तेरी यादों में जुल्फों में लगाए फूल. इकडं बघा, तिकडं तरी जरा त्या पाण्यात तरी सोडा इतक्या कड्या.
खाली खोली
इथं कोपऱ्यावर, इथं.
हे बघ, हे कोपरा आहे ना.
हा का? काय तुम्ही दिसले म्हणून काय झालं तुम्हाला? तर घेतली हाऊस. चला.
अगं, आता लाईन लावतेच काढले बुवा.
एवढं वज बाबा,
काय येतोय?
दम लागलाय मला तर. दम लागला म्हणजे जाड झाल्याची लक्षणं नाही का हो?
दगड बघा, दगड.
बरं बाबा, बघते ना. हाय सगळ्यांना, कसे आहात? मस्त म्हणजे ना, I hope समजत असाल, म्हणजे असाल तर welcome to our new vlog. तर इथे कारभाऱ्यांना लावलंय काम. विकेंड ऑफ असलं की कारभाऱ्यांना असतंय काम. तर माझं काम उरकलंय, तर कारभाऱ्यांचं काम चाललंय पेरूसाठी आळं बनवायचं. आणि त्यासोबत हे आपल्याला आता इथं जो काय मोकळा दिसतंय स्पेस, त्याच्यात हे आपल्याला रानातली मका शिल्लक राहिलेली लावायची घरी खायला खाण्यासाठी. बघू आता कितपर्यंत तो प्लॅन सक्सेसफुल होतोय, देव जाणे. तर बघू, आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तब्येत थोडीशी बरी नाही, कारण काल पावसात भिजलो होतो, त्याच्यामुळे सर्दी वगैरे पुन्हा झालेली आहे. दोन दिवसच झालं गोळ्या खाऊन बरे झालेले ना, आता परत दुखणं सुरू. नाही कोपऱ्यात thank you. मी तुम्हाला शूट करते, तुम्ही मला नाही शूटिंग करणार म्हणून मी नाही लावणार. माती टाकला त्याचा दोन नका लावू.
हो हो ओवी इथे वातावरण का गरम आहे? हं?
वातावरण फिरून आले.
का?
काय माहिती, माझ्यासोबत नाही बोलले आता. तिकडून एक रेष.
ओवी इथे ओड्या.
तीन चार लाईनी लावा की. किती कणसं येते? येते तेवढी येते, नाही तर द्यायची गायला नाही का मका काढून वर्षात यायच्या. मग कणसं राहतील का, येतील का नाही?
वाव, आम्ही काय लावतोय?
तुला लावायचे का? लावायचे का मका? बघू काय काढला आज, दाखव. अरे वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
आणि आठ पाच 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 पाच.
कर मका. हम्म स्वीट कॉर्न लावतो, स्वीट कॉर्न. दिसेल राहिलं ना म्हणून मग इथं. हा काय?
मका आम्ही खाणार कंस.
आणि त्यांचं ते टाकायला तुमच्या गाईला देणार आणि पानं तुमच्या गाईला देणार.
खरटान नाही.
खा म्हणा आता.
इथले काय काढून धरलाय.
ते मला तिकडचा खरा का दिलं पलीकडच्या बाजूला लावा घ्या अजून तीन चार लाईनी.
बस का?
वानावळा तुमच्या बहिणीला देऊ. हे हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to our new blog. तर आजचा ब्लॉग बघा आउटडोअर शूट होणार आहे, कारण की रोज रोज तुम्ही घरातल्या डेली रुटीनला पण कंटाळत असाल, I know that. तर म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊन या, ब्लॉग शूट करावा, तर त्यासाठी हा ट्राय केलेला आहे. ब्लॉग एंडपर्यंत पहा, आवडला तर कसा आहे लाईक करून नक्कीच सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर म्हटलं चला आता कारभाऱ्यांना सुट्टी आहे म्हटलं घरी नाही बसू द्यायचं, तर बाहेर घेऊन जायचं. तापाताप दोन कामं झाली, एक म्हणजे भाजीचं पण काम झालं आणि दुसरं म्हणजे फिरून पण झालं. एकतर अशा मोकळ्या वातावरणात, आत्ताचं वातावरण असं आहे की फिरायला खूप भारी वाटते, पण तेवढंच आजारी पण पडते, पण तरी पण फिरायला काही क कमी होत नाही बरं का, असं तरी होतं आहे आमच्या बाबतीत. तर बघा वातावरण किती छान झालेलं आहे आणि I hope so तुम्हाला ब्लॉग आवडेल, त्यासाठी ब्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणून जेणेकरून अनेक लोकांपर्यंत हा आपला ब्लॉग पोहोचेल. तर तर हे काय, चला आज आलोय आम्ही अशा एका ठिकाणी,
पप्पा, पप्पा, मोरांचा आवाज येतोय.
तर तुम्हाला ते ठिकाण दाखवते मी. तर बघा तुम्ही पण बॅक साईडने किती छान आहे. तर एकदम आता बघा पाठीमागे सगळी ग्रीनरी आहे पावसामुळे, डोंगर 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 दिसत आहेत. आणि हे बघा साईडला हे असं
आवाज येतोय मोराचा. कू कू करतोय.
तळ आहे, तळ तळ तळ. चला तुम्ही पण बघून घ्या. म्हटलं चला छो फोटो वगैरे काढता येतील मस्त. तर एवढं सगळं पाणी आणि हे असं वातावरण आहे किती छान. अ त्याला पकडा.
पळू नको, पळू नको. पाणी नका पाण्यात मोठा.
तर कसं वाटलं एकदा सांगा.
पाणी कसं आहे? मम्मी, माझे माझे आहेत मम्मा याच्यात.
नाही मासे नाही आहेत, काय आहेत काय माहित. पाण्यात जायचं नाही.
बघ हात दिलं पाणी.
पाणी एकदम छान आहे, स्वच्छ आहे. चला तर मग आता इथं तर आम्ही आलोय.
दगड टाकाय.
आता हे लोकेशन तुम्ही बघून घेतलं, तुम्हाला अजून पण मोर जमले तर दाखवण्यात येतील. तर याने केली दगड टाकायला सुरुवात पाण्यात.
मम्मी दगड कुठं भेटतोय का?
तर I hope so चला आजचा व्लॉग एन्जॉय करताल, त्यासाठी व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर चला फोटो वगैरे काढून घेतो, तोपर्यंत बाय. व्लॉग कंटिन्यू करा.
पप्पा मला
अ, तिला लक्ष द्या.
पप्पा माझा ये.
काय मासा
मासा काय करतो तुला?
मम्मी मम्मी पप्पा तुम्ही नाही ना कोण टाकता?
ए
पडलं ते खाली.
पडला
ये नाही इकडे.
ये ना काय नाही. पप्पा येऊ येऊ पप्पा येऊ.
तू खड्डा आहे तिकडून सरळ.
ए चला, वासले यायला लागले. चला आता मोर बघायला जायचंय. चला रे पटापटा. पण एकदम मस्त असा व्ह्यू बघून घ्या रे, ऊन पण भरपूर आहे. चला रे चला. आणि तिथं नीट बस. आला का हा?
हो ये इकडे चल.
चल पटकन.
मम्मी तिकडे चालले का असं?
हो चला,
हळूहळू सरकते.
चल ना. ए ओवी चल बस.
चल येतोय ना. मोर पाहायला जायचंय, चल. तर गाईज आता आम्ही चाललोय मोर बघत बघत. तर हा आहे वॉटर घसरून गुंडी. मला द्या ना एक फोडून.
वॉटर पार्क आहे पप्पा.
वॉटर पार्कला वय जायचं ना आपल्याला.
पप्पा वॉटर पार्क आहे मम्मा.
तर चिंचोलीचा जो वॉटर पार्क आहे तो तुम्हाला दाखवते मी आता बाहेरून ना.
तुला बघ बाहेरून यायचं थांबू चालू नाही ना?
आता चालूही नसेल, द्या ना एक काढून.
आहे ना चालू?
चालू नाही ना बाबा, बंद आहे. बघू आपण एखाद्या रविवारी येऊ.
थांबा, रविवारी येऊ नाही तर शनिवारी येऊ.
थांब मला बघून दे.
असं ना चालू बघू ना.
थांब मला बघून दे.
असलं चालू गेट बंद.
हा
आवाज येतोय का मम्मी?
अबा मी तिथं गाड्या चालू आहे.
इतकं खडूसवाणी केलं कसं होतंय.
मम्मी आवाज येतोय का?
मम्मी तिथं चालू आहे, गाड्या जायला लागल्या दोन.
आवाज येतोय ना? आवाज येतोय ना मोरचा माझा?
बंद आहे मम्मा,
हम्म बंद आहे.
ते बंद आहे. वॉटर पार्क किती
हा म्हणे तो आपल्याला मोर दिसला होता मागून.
थांबा, मला बघून
काय कस काय मिळन नाही दिसणार.
बहुतेक आहे बरं का मोर, ही गाडी थांबली म्हणून.
येतोय ना आवाज? आवाज येतोय मम्मी? मम्मी आवाज येतोय काय?
बहुतेक मोरच आहे.
आवाज येतोय मम्मी?
या टायमाला तर मोर.
का बरं?
आवाज आवाज येतोय का?
आणि मोराची चिंचोली म्हणलं कधी मोर दिसत नाही इथं?
चोराची चिंचोली.
चोरांची होय, मोराची नाही का? गाडीचं खाली काचा घेतलं तर आवाज पण येईल ना.
नाही नाही, काच खराब होणार ना.
चला खंडोबा मार्तंड जय मल्हार.
मोर मोर
जायचं काय, करायचं का दर्शन?
नाही, बाहेर चालेल.
इथूनच करू ना गाडीतून,
हम्म.
हा गाडीतूनच करा तुम्ही, धावतीच भेट घ्या.
गाडीतून.
बापलेक सारखीच बघा, अजिबात उतरून देवाच्या दारात जायला नको तुम्हाला.
चला पप्पा.
जोड चालला.
कोणी
नवरा बायको कोणी.
कुठे ते
तर हे आहे खंडोबा मार्तंड जय मल्हार खंडोबा देवस्थान.
पप्पा? चोराची चिंचुली नाही,
मोराची चिंचोली, चोराची चिंचोली का तेव्हा पप्पाला समजत नाही.
मोराची चिंचुली, मोराची.
आम्ही चाललोय मोर शोधत, पण मोराचं दर्शन होतंय की नाही काय माहिती.
मम्मी तो मोर मोराच्या खंडोबाचं दर्शन होतंय का नाही? मम्मी तर मला कोपऱ्यात मोर दिसला होता, मोराचं पिसा गेलं माग.
मम्मी मम्मी पावसात मोला
चिंचोली मोराची, तुला काय बघायचंय सांग मला.
मोर
मम्मी मोलांना पावनाटा मोर.
मम्मी मोर आहे का बघायचं का? बाजून बाजून मला तिथं पिसाला दिसलं.
आपल्याला तिथं वड्यात मोर दिसतील बहुतेक.
वाड्यात असते
हम्म.
मग काय
बघून.
आता जस्ट आलोय आम्ही इकडे चिंचोलीला.
त्या याच्या आजाच्या घराजवळची ना. ब- बरं बरं ठीक आहे, चालतंय. ए खाली चल तिथं.
अहो पण
ए खाली गेले चल, जागी म्हणले खाली जाऊ दे तिथं.
चल खाली जाऊ पप्पा, चला खाली
कोथिंबीर पण टाकली का इथं?
हो, गावात आहे.
जाऊया. पप्पा खाली जायचं.
हं.
ते कोथिंबीर नाही तर काय मला येड्यात काढूस तर.
पण ती होय काय नाही करतो मी.
हम्म जसं स्वतःच शान आहेत, मला वेड्यात काढतात. आता ही कोथिंबीर आहे का नाही तू सांगा.
हे बघ कोथिंबीर आहे ना,
ही कोथिंबीरच आहे तर मला म्हणतात गवत आहे.
हे बघ इथं मध्ये मध्ये कोथिंबीर नाही का?
हम्म चला चला वर चला, तिकडे जायचं. शेवग्याला शेंगा नाही राहिल्या बहुतेक.
शेवगा शेवगा म्हणजे शेवगा पटकन जायचं.
चला चला पटकन. ओ हा काढू ना तेवढे वरती पिकलेले आहेत तेवढी काढू आपण. ते बघा वरती एक ना लय मोठे लागले, तेवढी घ्या काढून. एवढं अख्खं हे काढायचं.
काकडे काकडे
पडलं पडलं मम्मी.
तुमची आकडीच अडकली नाही. आलं पडलं घे, उचल उचल उचल, पळ पळ पळ. थांब दाद्या, तुला दुसरं पडेल.
तिथं पडलं चला.
तेव्हा
मला काही
आलं आलं आलं, इकडंच पाडा. पडलं, ए पडलं, गेलं पत्र्यावर आता, म्हणून इकडून पाडा. <laughs> बघू कसा माल आहे, दाखव. दोन मिनिट दोन मिनिटं. वाव, येलो येलो डायरेक्ट.
गेलो.
दिद्या तिकडचं कर ना गोळा, दाखव माझ्याकडे दोन तीन आणून दे, कसे आहेत बघू दे.
मम्मी ते काय गेलं.
तिथं पाण्यात धुवून घे बरं, ते दाखव ना, दोन तीन तर गोळा कर.
पप्पा टाकू का?
लिंबाचं लोणचं करूया आपण, लय छान लिंब आहे.
बस का?
हा, लिंबुनीच्या बुडाला लिंबू आहे.
दे रे, दोन दे.
भारी एक लिंबू दे ना.
दे रे.
तर अशा रीतीने असे लिंब काढलेत, अजून बरीचशी आहेत पण फक्त सॅम्पलसाठी एवढी हातात बसली, सो एवढी.
दे दे माझ्याकडे.
आणि आपल्याला अजून बरंच गोळा करायचंय, तर त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा.
लय लिंबू नाही झाले आता.
रानामध्ये आल्याचा फायदा हा होतो बरं.
पप्पा तिथं लिंबू नाही घेतला का?
कुठेही यायचं म्हटलं की दिद्या इथं बघ ना, इथं एक पडलंय.
कुठे लिंबू नाही?
अजून एक त्याला वर.
हा कुठं नाही, तेवढंच आहे, तेवढंच गच्च झालं होतं बघ.
बघ दे बाबा, चढू ना.
संपली का? आहे.
अय्या इकडं बघ ना फुलं कसली भारी तर, ताईने फुलं भारी लावली तर.
मग हे घे ना, मला फुल घ्यायचंय, फुल घ्यायचंय
घे ना, थांब हे वाला घे,
मला. हे मला लय आवडलं.
थांब. अगं तसं नाही तोडायचं. हा तर
आणि तुला घालशील आता मला. मी कोणतं फुल घेईन?
भरपूर छान फुलं आहेत बरं.
आणि आम्ही भरपूर फुलं घेतल्या आणि आमच्या फुलाला काहीच नाही. आपण फुलं तरी आणणार आणू.
तर गाईस बघ काय अशी पडलं राव.
मम्मी लिंबू नाही घे ना, लिंबू घे ना.
घेते आपल्याला पुदिना घ्यायचा का हो?
मम्मी लिंबू हे घे ना मम्मा, हे घे ना लिंबू, लिंबू नाही घे ना पप्पा,
मैंने तेरी यादों में जुल्फों में लगाए फूल, मैंने तेरी यादों में.
लिंबू नाही घे ना ग, लिंबू नाही घे
आलं का खाली?
हे बघ.
ग.
आलं की. अयो तीन पडले ते.
मम्मी माझ्या वाटी पण खराब केली तू. दे ना ग पप्पा.
खाल्ला आता, शेंडा खाल्ला.
बुडा
शी बाकल गेली. अरे
एकंदरीत माझी चप्पल हरवली.
नाही तो हारी गेला.
एक चप्पल तळ्यावर ठेवून आलोय आम्ही. रामफळ आहे का सीताफळ आहे हो हे?
तो मोर मोर वरडतंय, चला.
चला मोरया.
मम्मी मोर वडाला आला आला शाळेतून मोर.
शेंगाचा सीझन नाही बहुतेक, म्हणूनच शेंगा शेवग्याच्या शेंगा महाग आहेत माहिती का?
नाचा
हे झाड कशाचं आहे?
नाचा नाचा आला मोर आला मोर आला.
चंदन आहे का? इथूनच जायचंय ना मग?
नाही नाही, तिथून जायचंय.
नाचा नाचा आला
चला, हे पण पाहुण्यांचंच आहे आपल्या.
ऐकू.
चला खाली. पोरगं आलंय का?
चल.
कुलूप आहे इकडं. हो घ्या ना, जाताना घेऊ.
मम्मी तर चिंच पडली, चिंच.
चला शेपू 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 खायची का शेपू? बाई इकडून चले बाई कडनी.
चल खाली.
त्यांना घ्या, मीच बिना चपलीची. शेपूची भाजी आहे आपल्याला. एका भाजीचं तर काम झालंय. चला व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता दुसरं काय बोलणार आहे मी. चप्पल नाही तर चालली बाबा दगडातून अशी ठेचत ठेचत. आज चक्क वावरात काय करताय? हा हा का, जिथं कमी तिथं तुम्ही. मी म्हणलं घरी कोणच नाही. तिथं काय शेपूचे का?
फोन चालू होता तो वेटिंग.
हा हाताला धरून नीती ना.
पाण्यात आहे ते बुडायला. पाण्यात जायचंय का?
कुठे आहे मोर? इथं आता माणसं असल्यावर कशाचा मोर? कोथिंबीर कुठं? एवढी बघा ही तांदूळच्याची भाजी, जी की पूर्ण घाम्याला भरून काढलेली आहे. मस्त इकडे आलं की भरपूर साऱ्या भाज्या भेटतात. तर आता आपल्याला शेपूची भाजी तोडायला, तर चला शेपूची भाजी पण आपण घेऊया. कारभारी कुठे गेले काय माहिती. कारभारी असं आले की लगेच कलटी देऊन पळून जातात.
तिकडे गेलं, तिकडे त्या घाटात गेल्यात.
बाबो भाजीच भाजी. उलट तायाचे तांदूळचा पण द्यायला पाहिजे, पेंड्या पेंड्या बांधून मार्केटला. तुम्हीच तुम तर कारभारी बघा इकडं गेले. ए नको, ते बुडापासून उपटावे लागते.
ना
नुसतं वरच वरच काढू नको दिदे.
खायची बी कांडी काढायची ना आजीला बी द्या भाजी. आजी आता का
आजीला द्या, आतूला द्या म्हणाव.
चपला चपला.
आयशा <laughs>
आजी
सुतोई नाही का तायाजी?
तू वर ये, पण आता ते तू त्याच्या बाबा
अश्विनी ताई उपटत होती का भाजी?
ती वात होती काय बद्दल ठीक मला
होय. आणि बालाजी दाजी?
कामावर गेला मग त्यामुळं तर आम्हाला वाळायची वाट ते- त्याला घे, त्याला घे इकडे.
होय. दाद्या इकडं हो, चला.
नाही
पाहिजे
मला तो
फ्रेश फ्रेश माल. वातावरण कसं वाटतंय नक्कीच गाईज लोक सांगा.
कोणाला सांगत होती?
खा खा, भेटत नाही तुम्हाला.
पप्पा कोथिंबीर
फक्त सुटली नाही पाहिजे अशी बांधा. ती पण घ्या ना, ती पण ऍड करा त्यात. सुतोळी किती मोठी आहे. अजून घ्यायची काय भाजी?
घे ना,
हा
दादा पप्पा खावा.
त्यांना द्यायला होईल.
मग उपटा तुम्ही, नाही तर माझं हे करा, व्हिडिओ काढा थोडा, मी उपटे ते. आपल्याला भाजी किती एवढी फिनी मस्त होईल.
आपल्याला संध्याकाळी भाजीच करायची, भाजी वरण भात आणि भाकरी.
हा भाजीच करणार आहे मी. हो दळण. अयो ह्याला सांगा ना, हा कसा तुडवितोय भाजी बघा.
दळण नाही दिली ना.
तर एवढी मोठी कोथिंबीर आता घेऊन चाललोय आम्ही घरला. हा बुरटे नाही आम्ही, तुम्ही बुरटे. हा हा दाखवीन ना, बघन की छोट्यापर्यंत जातो व्हिडिओ.
अयो आता ताईने नेमकी मिसरी लावलेलीच काढले बुवा. चला आता छोट्याला दाखव म्हणले ना तुम्ही मिसरी लावलेलं दाखवणार आहे.
नको काय नको ग, नको ग.
हे काय इथं का ठेवलं एवढा तांदूळ होय?
नको वाटलं तर पाय पडते त्याला मी
नाही बाई,
मरून
मिसरी लवर
हे तिथे बोल जरा त्याचं
काय वर नेलं काही.
नेलं बहुते नाही, इथंच आहे. चला भाज्या गोळा केलेल्या दाखवते किती केल्यात भाज्या गोळा. तर एवढी मोठी शेपूची भाजी ही आहे ह्याची. आता हे ह्याच्यावर आपली कोथिंबीर.
उचला गाडी चला.
हा चला, काय तुम्ही दिसले म्हणून काय झालं तुम्हाला, तर घेतली की बाबा मस्त. चला तर काय, चला आता एवढं ओझं घेऊन आपण चाललोय. आणि आता रोज रोज तुम्हाला काय कंटेंट द्यायचा म्हटलं, रोजचं रोजचं बघून तुम्ही बोर झालेले असणार, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मस्त इकडे शेतामधला व्लॉग करावा. भाजीचं भाजी काढायचं चाललं होतं काम, तर म्हटलं चला आपण पण भाजी वगैरे काढूया आणि आजचा व्लॉग शूट करूया. तर बघा कसा वाटला व्लॉग नक्कीच सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
चिंतो चिंतो
दम लागलाय, दम लागलाय. इकडून खालकडून आलोय, खालच्या साईडने दम लागलाय ना, सवय नाही न काय, सवयी नसल्याचा परिणाम असा.
खायचंय खायचंय
तर चला आता चहा पाणी करायचं आणि निघायचं आपल्या घरी.
खायचंय खायचंय
ए, तू पण काच घेऊन माशी आहे तिथं पोला ट्रेनच्या. ती माशी उसक बाहेर, उसक
शी.
उसक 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 बाहेर उसक ती.
कुठे गेली गेली
हो, काचला आहे, उसक ती. हो, हो, दुसरी आली.
लागले ना. आज जेवढं तुमच्याशी शेअर केलंय तेवढं केलंय. तर आता निघालो परतीच्या मार्गाला. तर भाज्या वगैरे घेतल्या, काय काय भाज्या घेतल्या तर काय काय खाताय तुम्ही?
मला बी द्या ना, मला बी द्या ना बाबा, द्या.
तर चलो वरून दाखवते कसं आहे बाई ब्लर न जीव लावणारे बघून घ्या एकदा. बायको इथं करते, दाजीबाई इथं खातो, आणि तरी पण दाजीची कंपनी बोलती दाजीला खायला घालीत नाही.
टाका बाप्पा,
अशा हा आहे का भाज्या बघा.
टाका टाका ना बाबा, टाका.
हम्म?
चला या भजी खायला, मस्त मस्त भजी भजी पाव भजी पाव भजी पाव. चला गाडा लावलाय
हम्म.
नको टाकू.
भजी पावचा.
हा, टाकू नको ना, नको
टाकू का?
हे घ्या भजी.
टाकू, नको का टाकू नका. काय कांदा आहे,
गरम आहे, थांब ना.
गाव होते ना.
हे काय मग पडून देतो ना, गार होते ना.
हा,
हम्म.
कांदा आहे का? ते काय ना,
नाही, कांदा तिखट नसतो.
छान आहे ना.
छान आहे. याच्यात टाकून देऊ काही
दीदीला बोलो
नको
असं असं पाव. हम्म?
नको टाका.
हम्म, धर मग.
दीदू.
मिरच्या असत्या दोन तर काम झालं असतं.
होय.
मूवी लावायला येते पहिले. तिखट मिरची जरा टाकी.